आज आपण इथे म्हशीच्या कच्च्या दुधापासून खरवस कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. तर हे खरवस गुळ साखरेपासून आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण कृतीला सुरुवात करूया. हे मी दुधाच्याच पातेल्यामध्ये अर्धा लिटर खरवसाचं चिकाचं दूध घेतलेलं आहे, ते आता ह्या पातेल्यामध्ये टाकून घेऊया. आता ही मी एक वाटी साखर घेतलेली आहे, ती आता मिक्सरच्या साहाय्याने मी पिठी साखर तयार करून घेणार आहे, जेणेकरून लवकर विरघळल्या जाते दुधामध्ये. एक चार ते पाच विलायची मी ह्या साखरीसोबतच मिक्सरच्या साहाय्याने वाटून घेणार आहे. हे पिठी साखर मी मिक्सरच्या साहाय्याने वाटून घेतलेली आहे, ती आता ह्या कच्च्या दुधामध्ये आपण घालून घेऊया आणि हे दूध मिक्स करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. असं आपण पिठी साखर याच्यामुळे घातली आहे की साधी साखर जर आपण घातली तर ती विरघळत नाही लवकर, अशी पिठी साखर घातली की लवकर विरघळते, त्याच्यासाठी आपण ही पिठी साखर याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. म्हैस व्याल्यानंतर ह्या दुधाच्या एक ते दोन दिवसच वड्या होतात, नंतर वड्या होत नाहीत. हे चिकाचं दूध थोडंसं पिवळसर दिसतं. आता याच्यामध्ये पूर्णपणे साखर विरघळलेली आहे. ते आता मी हे टोपलं धुवून घेतलेलं आहे. कधीही खरवस करते वेळेस टोपलं किंवा पातेलं धुवून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये हे चिकाचं दूध ओतायचं. त्याच्यामुळं वड्या काढताना ह्या सबंध वड्या निघतात, पातेल्याला किंवा कुकरच्या डब्याला चिटकत नाहीत तळाला. आपण साखरेसोबत दुधामध्ये पण वेलची घातलेली आहे, थोडीशी वरतून अशी भुरभुरून घेऊया वेलची. हे वड्या झाल्यानंतर हे वड्या खूप छान दिसतात अशी वेलची टाकल्यामुळे. पात्रामध्ये मी दोन ग्लास पाणी टाकून स्टँड ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये हे आपण कच्चं दूध ठेवून देऊया, हे टोपलं असंच. याच्यावरती अशी प्लेट झाकायची आहे आणि हे साधारण आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी वाफाळून घेऊया. हे असं बंद झाकणाचंच घ्या, जेणेकरून ह्याला चौकून वाफ छान भेटते. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण बघूया, वाफ खूप येत आहे. गॅस बंद करूया. आता आपण टूथपिकने आपण चेक करूया. हे मस्त असा खरवस तयार झालेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. हे खरवस शिजून तयार आहे. आता थंड झाल्यानंतर आपण याच्या हे पाहू शकतात किती मस्त झालेलं आहे, एकदम स्पंजी झालेलं आहे हे खरवस. आपण हे थंड होण्यासाठी ठेवून देऊया एक साधारण दहा मिनिटासाठी. नंतर आपण याच्या वड्या तयार करून घेऊया. ह्या खरवसच्या आपण अशा कडा मोकळ्या करून घेऊया चाकूच्या साहाय्याने.
हव्या त्या आकाराच्या आता आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. हे अशा अलगद हाताने आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. हे बिलकुलही चाकूला चिटकत नाही. हे किती मस्त आणि स्पंजी खरवस तयार झालेला आहे हे तुम्ही पाहू शकता. ही recipe चा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशी recipe तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.